सकल मातंग समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी सरकार सकारात्मक असून त्यांच्या अनेक मागण्या पूर्णत्वास आल्या आहेत, तर उर्वरित मागण्यांवर कारवाई सुरू आहे, असं उत्पादन शुल्क मंत्री शंभुराज देसाई यांनी म्हटलं आहे. सकल मातंग समाजाच्या विविध प्रश्नांबाबत मंत्रालयात देसाई यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. अनुसूचित जाती प्रवर्ग आरक्षण उपवर्गीकरणाबाबतचे सर्व अधिकार सर्वोच्च न्यायालयानं राज्यांना दिले असून याबाबत एक न्यायिक समिती स्थापन करण्यावर सरकारचा विचार सुरू आहे. मातंग समाजाच्या उपवर्गीकरणाबाबत अभ्यास समितीचा अहवाल हा तात्काळ सरकारला सादर करावा, असे निर्देश त्यांनी दिले आहेत. आरटी कार्यालयाच्या मदतीनं समाजाच्या उत्थानासाठी गतीनं काम करावी. समाजासाठी बिनव्याजी कर्ज योजनेबाबत त्यांनी बँका आणि महामंडळांना आदेश दिले. तसंच लहुजी साळवे अभ्यास आयोगाने दिलेल्या शिफारशी लागू करण्याबाबत सुधारित आदेश निर्गमित करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. सांगलीत वाटेगाव इथं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी तातडीनं जागेचं भूसंपादन करावं. लहुजी वस्ताद साळवे आणि अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी निधीची कमतरता पडणार नाही यांची ग्वाही त्यांनी दिली. या बैठकीत संबंधित विभागाचे अधिकारी, सकल मातंग समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.